काश्मीरमधील काश्मीरमधील पेलगाम या ठिकाणी आपले जे पर्यटक होते हिंदू पर्यटक त्यांच्यावर जो व्याण हल्ला झाला त्या जा निषेधार्थ म्हणून आपण आज मुकमोर्चा काढणार आहोत खरं म्हणलं तर आता गरज आहे की पाकिस्तान पूर्ण नष्ट करण्याची आणि सतत काय ना काही करणार करणारा पाकिस्तान आहे तर त्याला कुठं चांगल्या पद्धतीने जबाब दिला पाहिजे निश्चितच मोदी साहेब हे निश्चित त्यांना जबाब देणार आहेत आता त्यांनी सुरुवात केलेली आहे पण तू सकल हिंदू समाज हा जागा झाला पाहिजे आणि ह्याचा निषेध करून सगळ्यांनी आलं पाहिजे त्याचबरोबर ह्याच्या पुढच्या आयुष्या ह्या पुढच्या ह्याच्यामध्ये कालावधीमध्ये आपण कशा पद्धतीनं वागायचं कुणाशी कशा पद्धतीनं व्यवहार करायचे हे प्रत्येकाने ठरवलं पाहिजे फंडिंग होतं आणि कशामध्ये तुझं होतं पाकिस्तान पण होतं पण पाकिस्तानमध्ये इथं काही जे आहे खातात पितात इथं आणि पाकिस्तानवर प्रेम करतात अशा लोकांना धडा शिकवण्याची गरज आहे आणि हेच आज हा निषेध करून आम्ही निषेध मोर्चे आहे पण मुख आहे हा जो त्याच्याबद्दलचा जो आमच्या ज्वालामुखी आमच्या हृदयात भडकतोय तो एक दिवस अशा पद्धतीने स्फोट होईल कुणाला आवडणार हा हिंदू आता चाका होणार आहे आणि हिंदू कुठले कुठल्या कुठल्याही गोष्टीला आता तयार आहे एवढंच मी या ठिकाणी सांगू शकतो ठिकाणी आंबला पाहिजे या देशात असणार